नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे शेतकरी कर्जमाफी संदर्भात. मित्रांनो, शेतकऱ्यांना आशा लागलेली होती की सरकार कर्जमाफी करणार आहे, तर याबद्दल सरकार काय निर्णय घेण्याच्या तयारीत आहे किंवा काय निर्णय घेऊ शकतं. ऑलरेडी 2 कॅबिनेटच्या बैठका झालेल्या आहेत. या बैठकांमध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेतलेला आहे किंवा यानंतरच्या बैठकात ते काय निर्णय घेऊ शकतात या संदर्भात आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. ठीक आहे, शेतकरी कर्जमाफीचं काय होणार? मंत्रिमंडळाच्या दुसऱ्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा होती, परंतु 1 एप्रिलपासून फास्टॅग अनिवार्य करण्यासह ई कॅबिनेट सादरीकरण, शासनाच्या कार्यनियमावलीत सुधारणा असे निर्णय घेतले गेलेले आहे. आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या पदरात निराशा पडलेली आहे, कारण मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. मात्र कर्जमाफीबद्दल महायुती सरकार काही गंभीर दिसत नाही. मागच्या 5 वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरण दरसोडीमुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. सोयाबीन, कापूस, तूर, दूध, कडधान्य पिकांचे दर पडलेले आहेत. उत्पादन खर्चही वसूल होत नाही, त्यामुळे शेतकरी अतिशय हताश झालेले आहेत. हताश झालेल्या शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीतून महायुतीकडून सातबारा कोरा करण्याची ग्वाही दिली होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जवळपास प्रत्येक सभेत शेतकरी कर्जमाफी करू असा शब्द दिलेला आहे, पण प्रत्यक्षात मात्र सरकार स्थापन होऊन 1 महिना उलटला तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याबद्दल कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे महायुती सरकारचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसतं असंही शेतकरी म्हणत आहेत. निवडणुकीपूर्वी कर्जमाफीसोबतच सोयाबीनला भावांतर योजना आणि 6,000 रुपये दर देण्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेली आहे. ती ग्वाही देताना फडणवीस किती जोर देऊन म्हणत होते की सोयाबीनला भाव आणि इतर ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या कर्जमाफी संदर्भात देणार म्हणजे देणारच असं त्यांनी सांगितलं होतं. पण सोयाबीन खरेदीची कासवगती राज्यातील शेतकऱ्यांनी अनुभवलेली आहे. सरकारच्या धीम्या खरेदीमुळे बहुतांश शेतकऱ्यांना फायदा झाला नाही. हमीभावापेक्षा कमी दरात सोयाबीन विकावं लागलं. त्यावेळी 6,000 रुपये दर देणार म्हणजे देणारच म्हणणारे मुख्यमंत्री आज त्याबद्दल शब्दही काढत नाही. अनेक शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरानं सोयाबीन विकल्याने आता सोयाबीन उत्पादकांना मुख्यमंत्री फडणवीसांनी 2,000 रुपये अनुदान द्यावं अशी मागणी शेतकरी करू लागलेले आहेत. कर्जमाफी असो वा सोयाबीनला 6,000 रुपये दर, हे खरं तर महायुतीनेच शेतकऱ्यांना दिलेले शब्द आहेत. त्यामुळे आता महायुती सरकारनं दिलेला शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. परंतु मित्रांनो, सत्तेत आलेलं महायुती सरकार मात्र कर्जमाफी आणि सोयाबीनला 6,000 रुपये देण्याबद्दल आता मूग गिळून गप बसल्याचं दिसत आहे. शेतकऱ्यांसाठी पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला जाईल अशी चर्चा होती, पण त्यावर महायुती सरकारनं पाणी फेरलं होतं. आता दुसऱ्या बैठकीतही तोच कित्ता गिरवला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज झालेला दिसतोय.
मित्रांनो, 2 बैठका मंत्रिमंडळाच्या झालेल्या आहेत, तरीही शेतकऱ्यांसाठी एकही निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला नाही. तर तिसरी जी मंत्रिमंडळाची आता बैठक होणार आहे, त्या तिसऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकार शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागून राहिलेली आहे. तर मित्रांनो, सूत्रांच्या माहितीनुसार तिसऱ्या बैठकीमध्ये सरकार शेतकऱ्यांसाठी बरेचसे निर्णय घेण्याच्या तयारीत असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.